आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा.
वाढवणा बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
यावेळी प्रशालेचे ध्वजारोहण प्रशाला मुख्याध्यापक श्री सलीम दायमी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रशाला शाला व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री इस्माईलली धावडे, सरपंच श्री नागेश थोंटे, उपसरपंच श्री ज्ञानेश्वर क्षीरसागर, उपाध्यक्ष श्री मुनवर हवलदार, शिक्षणतज्ज्ञ पदांची गुरुजी, सदस्य अयनुल्ला कुरेशी, दैनिक बालाघाटचा आवाजचे संपादक तथा विधिज्ञ श्री प्रमोद बिरादार, पत्रकार श्री हुकुमत शेख, माजी सभापती श्री संगम आष्टुरे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर गावातून प्रभातफेरी काढण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकांनी सुंदर सादरीकरण केले. त्यानंतर ग्रामपंचायत प्रांगणात काठी नी घोंगड हे लोकनृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच प्रशालेतील विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.